या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. भुकेल्यांना अन्न हाच खरा माणुसकीचा धर्म या तत्वाला अनुसरून आस्था रोटी बँक आणि आस्था फाउंडेशन सोलापूर यांच्या वतीनं आषाढी एकादशीच्या पावन पर्वानिमित्त सिव्हिल हॉस्पिटल परिसरात एक आगळा वेगळा समाजोपयोगी उपक्रम राबवला जातोय. यामध्ये 1500 अंध, अपंग, निराधार महिला, वृद्ध आणि कुष्ठरोग वसाहतीतील रहिवाशांना पारंपरिक फराळाचं वाटप करण्यात येणार आहे. गेल्या 9 ते 10 वर्षापासून आस्था रोटी बँक सोलापूर शहरात दररोज गरजूंना अन्नदान करून माणुसकीचा खरा धर्म जोपासते. अन्न एक मूलभूत गरज असूनही अनेकांना ते पुरेसे मिळत नाही, ही जाणीव संस्थेच्या कार्याला दिशा देते. संस्थेचे समन्वयक विजय छंचुरे यांनी सांगितलं, आपण सर्वांनी मिळून समाजातील वंचित घटकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. ही सेवा म्हणजे एक साखळी आहे, माणुसकीची साखळी, ज्यात प्रत्येकानं स्वतःला जोडलं पाहिजे. आषाढ शुद्ध एकादशी म्हणजे शयन एकादशी. हे दिवस भगवान विष्णू शयनास जातात आणि चातुर्मासाची सुरुवात होते. महाराष्ट्रात या दिवशी पंढरपूर वारीचे विठोबा दर्शन, भक्तिभावानं भरलेली वारी, कीर्तन, भजन यांचा उत्सव साजरा केला जातो. तसेच या दिवशी अनेक संस्था अन्नदान, आरोग्य तपासणी, वस्त्रदान, रक्तदान इत्यादी सेवाभावी उपक्रम राबवतात. आस्था रोटी बँक ही त्या परंपरेला साजेसा हातभार लावते. आज सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात उपचार करता आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना आस्थाच्या वतीनं आषाढीचा प्रसाद म्हणून भाजपा शहर अध्यक्षा सौ रोहिणी तळवळकर यांच्या वतीनं विठ्ठलाची आरती व समुपदेशनानं प्रसाद वाटप करण्यात आला. साबुदाणे खिचडी, वेफर्स, पेंड खजूर, लायनल साबुदाणे, राजगिरा लाडू, ताक, भगर, आमटी, श्रीखंड अशा फराळ पदार्थांचं वाटप प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रमुखांमध्ये समाजसेवक श्री राजू हौशेट्टी, भाजपा शहर अध्यक्ष सौ रोहिणी तडवळकर मॅडम, लायन्स क्लबचे अध्यक्ष प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी, मान्य दीनानाथ धुळम, उडान पंख माणुसकीचे नरेंद्र करवा, अंकित झवर, सुमित मर्दा, राजन लाड, विजय करवा, निलेश चौगुले, स्वप्नील माळी, राघवेंद्र स्वामी, संजीवन पंडित, हरीश उपाध्ये या सर्वांची प्रमुख उपस्थिती. आस्थाचे सर्वेसर्वा विजय छंचुरे, कांचन हिरेमठ, निलिमा हिरेमठ, छाया गंगणे, पुष्कर पुकाळे, विनोद भोसले, संगीता छंचुरे, ज्योत्स्ना सोलापूरकर, स्नेहा वनकुद्रे, सुरेखा पाटील, नीता आखरुडे, अविनाश मार्चला, अर्चना कांबळे, स्वप्ना कांबळे, लक्ष्मी कुलकर्णी, श्रीदेवी बिराजदार आदींनी सहभाग नोंदवलाय. घाईगडबडीत आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना हे फराळ पदार्थ जणू विठ्ठलाने दिलेला प्रसादच अशा भावना व्यक्त केल्या. तर रोहिणीताईंनी सर्व रुग्णांचे आरोग्य चांगलं होतंय हे प्रार्थना केली. सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन स्नेहा वनकुद्रे यांनी केलं.
आस्था फाउंडेशन सोलापूर, आस्था रोटी बँक आषाढी एकादशीच्या निमित्ताने इथे आज रुग्णाच्या नातेवाईकांना फराळाचं मोफत वाटप करण्याचा उपक्रम त्यांनी घेतलेला आहे. जे रुग्ण आजारी आहेत त्यांच्यासाठी जे नातेवाईक इथे थांबलेले असतात त्यांना जेवणाची व्यवस्था दररोज आस्था रोटी बँकेच्या मार्फत केली जाते. शिवाय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, शैक्षणिक साहित्याचं वाटप, साड्या वाटप असे वेगवेगळे उपक्रम समाजातले जे गरजवंत लोक आहेत, जे गरजू आहेत त्यांच्यासाठी हे उपक्रम कायम घेतात.
आज जवळजवळ १५०० लोकांना, सर्व नातेवाईकांना फराळाचं वाटप या संस्थेच्या मार्फत केलं जात आहे. खरं म्हणजे समाजातल्या प्रत्येक गरीब घटकापर्यंत पोचायचं काम या आस्था रोटी बँक वारंवार करत असते. त्यांच्या या कार्याला शुभेच्छा. पांडुरंग चरणी अशी प्रार्थना करेल की आस्था रोटी बँकेचं काम असंच जनतेच्या तळागाळातल्या लोकांपर्यंत जावो आणि त्यांना सगळ्यांची दुवा. आज पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करेन की आज एकादशीचा, आषाढी एकादशीचा दिवस आहे, म्हणून मी सगळ्यांच्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करेन की या आस्था रोटी बँकेच्या सर्व संचालकांना, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना उदंड आयुष्य दे पांडुरंगा. पांडुरंग हरी, जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.